श्रावणी बैलपोळ्यानिमित्त आंबेगाव तालुक्यातील म्हाळुंगे पडवळ येथे 2 दिवस यात्रोत्सव होता. येथील कुस्त्यांचा आखाडा नामवंत पहिलवानांनी गाजवला. श्रीगोंदा, ठाणे, नगर, शिर्डी, पारनेर, तुळजापूर या दूरवरच्या भागातून पहिलवान येथे मुक्कामी आले होते. आखाड्यात 350हून अधिक पहिलवानांना 2 लाखाहून अधिक रक्कम विभागून देण्यात आली. सहभागी पहिलवानाच्या कुस्त्या यावेळी लक्षवेधक ठरल्या. 100 रुपयांपासून ते 15,000 रुपयांपर्यंत कुस्त्या लावण्यात आल्या. चितपट झालेल्या कुस्त्यांनी अनेकांची मने जिंकली. विजेत्या पहिलवानाची आखाड्यातून मिरवणूक काढण्यात आली.
या ठिकाणी नामांकित पैलवान आता आले आहेत. 10,000 रुपये माणिक शेठ सईद पुरस्कार पैलवानावर 10,000 रुपये. माणिक शेठ सईद पुरस्कार पैलवानावर 10,000 रुपये.
अरे.
रमेश शेठ पडवळ घेऊन असले दुरुस्त पैलवान 7,000 रुपये. रमेश पडवळ घेऊन असले पैलवान 7,000 रुपये. माणिक मोठ्या कुस्त्याला 7,000 रुपये. पैलवान 6,000 रुपये.
मोठ्या कुस्त्या चितपट झाल्या पाहिजेत. माणिक शेठ बोला.
आखाड्याच्या उजव्या बाजूले लोक जे पैलवान आहेत त्यांनी जरा खाली बसून घ्यायचंय.
माणिक शेठ सईद बोला.
पाठीमागे सरका, गडबड करू नका.
एवढीच कुस्ती पूर्ण होत्या. जरा थांबा, बाजूला थांबा, साईडला थांबा पैलवान. जरा पैलवान थांबा एक 2 मिनिटं. नामदेव पडवळ जरा थांबा 2 मिनिटं. माणिक शेठ जरा थांबा. अक्षय मुळूक आपण या ठिकाणी संपर्क साधायचा आहे.
पंचांना विनंती आहे, 5 मिनिटं.
5,000 रुपये. 5,000 रुपये. नामदेव शेठ पडवळ लावत असलेली कुस्ती 1200 रुपयाची. माणिक शेठ सईद यांच्या हातातील पैलवान 5,000 रुपयासाठी. आखाड्यातली गर्दी थोडीशी कमी करा आणि ते तयारीत आहे, त्यांच्या कुस्त्या लावून घ्या. नामांकित पैलवान जे आहेत शिर्डी आणि साकोरे याच्यामध्ये जी कुस्ती चालू आहे त्यामध्ये साकोरच्या पैलवानांनी कुस्ती मारल्यास दिलीप शेठ पडवळे यांच्याकडून 500 रुपये. दोन्ही कुस्त्या चितपट झाल्या पाहिजेत. दोन मिनिटं जरा थांबा, कुस्त्या लावायच्या.
आवटे आवटे.
या दोन कुस्त्या झाल्याच्या नंतर मान्यवरांचा सत्कार समारंभ संपन्न होईल. या दोन कुस्त्या झाल्याच्या नंतर मान्यवरांचा सत्कार समारंभ संपन्न होईल. 5 मिनिटं सर्वांनी थांबायचे फक्त. या दोन कुस्त्या चितपट करून घ्या. आखाड्यातली गर्दी थोडी कमी करायची. 2000 रुपये. आखाड्यातली गर्दी थोडी कमी करायची.
ए राहू दे, राहू दे, राहू दे. डावे.
माणिक शेठ सैद घेऊन पैलवान 5000 रुपये, 6000 रुपये. माणिक शेठ सईद यांच्या हातातील पैलवान 6000 रुपयासाठी. आता 2 मिनिटं जरा कुस्त्या लावायच्या, थांबवायच्यात. शेठ पडवळ घेऊन फिरसले पैलवान 2000 रुपये. 2 मिनिटं. नामांकित पैलवान असतील त्यांनी कृपया आखाड्यात यायचं आहे. दोन्ही कुस्त्या चितपट करा. या यात्रा उत्सवाच्या त्यांचं या ठिकाणी शुभागमन झालं. ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदर नाव सांगा डोके सर. चिखली आणि साकोरे. शरद भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय अंकुश जाधव, आपण या ठिकाणी उपस्थित झालात.
कुस्ती मध्ये घ्या, मध्ये घ्या. नामदेव पडवळ साहेब
आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
1000 रुपये.
मुकुंद शेट्टीकडे या, मुकुंद शेठ.
नामदेव शेठ पडवळ असते कुस्ती 1000 रुपये. 1000 रुपये.
आखाड्यात कृपा गर्दी करू नका. ज्या कुस्त्या लावलेल्या आहेत त्या प्रथमतः सोडून घ्या. बोला दादा, बोला. विठ्ठल दादा चासकर लावत असेल 3000 रुपयासाठी.